नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सावली आता घर सोडून बाहेर निघालेली असते, कारण तिलोत्तमाने तिचा हात पकडून तिला घराबाहेर काढलेलं असतं आणि ते तिच्या जिवारी लागलेलं असतं. पण नंतर तिच्या लक्षात आलेलं असतं की भावनेच्या भरात ती बाहेर निघून आली, पण तिकडे सगळेजण तिची काळजी करत असतील, म्हणजे सारंग हा तिची काळजी करत असेल. जगन्नाथला सोहम आणि बबलूने हे सगळं सांगितलेलं असतं. जगन्नाथ पोलिसांमध्ये गेलेला असतो, त्याने रीतसर तक्रार नोंदवण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण पोलिसांमध्ये गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की तिथे कोणी त्याची कंप्लेंट लिहून घेत नाहीये, सगळेजण आळमटळम करतायत. तेवढ्यात तिथे देवा येतो आणि देवा म्हणतो काय झालं? जगन्नाथ म्हणतो हे बघा, तुमची माणसं ना व्यवस्थित काम करत नाहीये. मी केव्हापासून त्यांना सांगतोय की माझ्या मुलीची तक्रार नोंदवायची आहे, पण तरीसुद्धाही ऐकत नाहीये, फोनवर बोलताय केव्हापासून. देवा म्हणतो काय झालं, थांबा मी सगळं काही सॉर्ट आउट करतो. इकडे सारंग सावलीला शोधत असतो. जगन्नाथ त्याला म्हणत असतो की माझ्या मुलीची आधी कंप्लेंट लिहून घ्या. देवा आता कंप्लेंट लिहून घेतो आणि म्हणतो की तुमच्या मुलीचा फोटो आहे का? तेवढ्यात जगन्नाथ आता सावलीचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये जो असतो तो दाखवतो. आता हे बघून देवाला हसू येत असतं. तो म्हणतो की पुढच्या एक तासात ना तुमची मुलगी तुमच्या सोबत असेल असं समजा. तुमच्या मुलीला नाही तर मी माझ्या बहिणीलाच तुमच्या घरी आणून सोडवतो इथे, कारण सावलीला त्याने त्याची बहीण मानलेलं असतं. सावलीने नुकतेच त्याचे प्राण वाचवलेले असतात आणि त्याच्यामुळे आता जेव्हा त्याला हे कळेल की सारंगचीच बायको सावली आहे ते, तेव्हा सावलीला तिच्या सासूपासून म्हणजेच तिलोत्तमापासून वाचवण्यात तो मदत करेल का? आणि देवा जगन्नाथ दोघंजण मिळून सावलीचा संसार मार्गी लावतील का? हे सगळं नक्कीच बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.